मी चंद्रमुखीची भूमिका करतोय. मानधन मिळतच नाही.
पात्र जे आहेत ना दशावतारचे ते रेडी होत आहेत. कर्नाटकामध्ये यक्षगान बोलतो ते आणि दानवचं एक नृत्य युद्ध असतं, ते सुद्धा पाहायला मिळेल. आणि खूप सुंदर अशी वेशभूषा आहे दादांची. माझा कोकण जगात भारी, पण नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर konkani indian ek pravas. तर मित्रांनो, आज मी आलोय काळा चौकीला, शहीद भगतसिंग मैदान, काळा चौकी, अभुदय नगर इथे कोकण महोत्सव malvani jatra भरवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, कोकण महोत्सव म्हटलं की डबलबारी भजन, दशावतार हे सर्व आलंच. आजच्या व्हिडिओमध्ये दशावतारी नाटक असतं, त्याच्या बॅक स्टेजमध्ये म्हणजे पडद्याच्या मागे काय होतं, कशा प्रकारे कलाकार रेडी होतात, कशा प्रकारे त्यांची तयारी असते, ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जो पेटारो ना, या पेटाऱ्यात सर्व साहित्य असतं ना. मित्रांनो, पहिलं आहे ना पेटीची अशी पूजा केली जाते आणि आता आहे ना दशावतार मंडळी आहे ना जी रेडी होत आहेत. ते दादा, हे फ्लोरिशन कलर आहेत ना हे सगळे? हा, फ्लोरिशन कलर ना. आणि आपल्याला दर दशावतारमध्ये स्वतःलाच करावं लागतं ना. तर मित्रांनो पाहू शकता, सर्व आपल्याला स्वतःलाच करावं लागतं, म्हणजे स्वतःचा मेकअप स्वतःच आपण करतायत. बघा, एक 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 पात्र जे आहेत ना दशावतारचे ते रेडी होत आहेत. तर मित्रांनो, आता आपण माहिती जाणून घेऊया. ऍक्च्युली माझ्या तोंडातून ताई येतात, पण दादा आहेत, दादांनी वेशभूषा घेतलेली आहे. आपल्या नाटकाचं हे नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव पवन वालावलकर. या नाटकाचं नाव आहे ब्रह्मानंद चंद्रमुखी. हे नाटक भक्तिसारावर आहे. म्हणजे देवतत्व अबाधित राहण्यासाठी जे आतापर्यंत ऋषीमुनींनी जे तप केले त्या तपाचा त्याच्यातून प्रबोधन करावं हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ, भांडूप, शाखा पाटकुडा, पाट परुळे कुडा कुडा.
हा, कुडाळ. हा,
तुमच्याप्रमाणे तुमचं बोलणं मी ऐकलं. प्रत्येक पुरुषाला वाटत असतं की आपला विवाह एखाद्या सुंदर मुलीशी व्हावा.
सगळे जे आहेत कलाकार, जे काही वेळ भेटेल तो वेळ आम्ही या दशावताराला देऊन आमची कला जोपासण्याचा प्रयत्न
अच्छा. कर्नाटकामध्ये यक्षगान बोलतो आणि रत्नागिरीमध्ये आपण नमन म्हणतो आणि आपल्या कोकणामध्ये दशावतार. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर दशावतार म्हणजे विष्णूचे 10 रूप, त्यातली एक पौराणिक कथा घेऊन आपण ही साजरा करतो. राईट? ही आपली एक लोककला आहे. आपण जे स्त्रीची भूमिका करता त्यामध्ये काय काय चॅलेंजेस येतात?
स्त्रीपात्राची भूमिका करतो.
हा
स्त्रीपात्राची भूमिका करणं म्हणजे दशावतारात एक अट्रॅक्शन म्हटलं जातं, कारण स्त्री पात्र करणं खूप अवघड असल्यामुळे थोडंसं लोकांच्या मनात बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो आणि ही भूमिका योग्य साकारण्याचा प्रयत्न मी करतो.
हा अवघड, राईट, वेगळा.
आणि ह्या नाटकात मी चंद्रमुखीची भूमिका करतोय.
अच्छा.
एका ब्रह्मानंद जे मुनी आहेत त्यांची मुलगी आहे ती त्या नाटकात, आणि त्यांची मुलगी चंद्रमुखी म्हणून तो रोल करण्याचा मी प्रयत्न करतो.
हा. अच्छा. अच्छा. किंवा एखादा शब्द फेक करतो तेव्हा ती सिच्युएशन मागे असं स्वर्गाचं काही बोलायचंय.
दशावतारात हीच एक खासियत आहे की दशावतारात जेव्हा आपण करतो तेव्हा बोलण्यावर वातावरण निर्मिती करतो. जे जाऊन काय त्याच्यावर वातावरण एका पडद्यावर कसं आम्ही तयार करू शकतो. अरण्य पण तिथेच असतं, देवदरबार पण तिथेच असतो, मृत्यूलोक तिथे असतो, पाताळ जसं काही आहे तसं तिथेच असतं.
काय
आणि हे फक्त धमक फक्त बोलण्यात धमक असेल तरच ते निर्माण होतं आणि तरच ते लोकांच्या मनात.
हा मनात जगतं. आणि म्युझिकचा किती रोल असतो? जसं आता मी आता हार्मोनियम वाजतोय आणि
बरोबर. हार्मोनियम वादक म्हणजे तबलजी, हार्मोनियम वादक यांची साथ जर आम्हाला नसेल तर आम्ही ही वातावरण निर्मिती करू शकत नाही.
हा.
कारण जे काय आम्ही बोलणार त्याला सुलभ असं वातावरण निर्मिती करण्याचं काम त्यांचंच होतं.
अच्छा.
त्यामुळे त्यांना पण तेवढाच रिस्पॉन्स देण्यासाठी आम्ही तयार असतो आणि त्यांना तेवढंच करावं लागतं, कारण जेवढी आमची भूमिका चांगली होणार त्याच्या मागे त्यांचा हात असतो.
हा.
ते नसतील तर आपण सुद्धा स्टेजवर जाऊ शकत नाही, मागे येऊ शकत नाही. कारण स्टेजवर आणण्यापासून सोडण्यापर्यंत परत मागे त्यांचंच काम आहे.
राईट. बरोबर.
पूर्वी आपण पाहायचो की आपले लोककला आपल्या दशावतार असायचं आणि कीर्तन असायचं, पण आता कसं खूप सारे चॅलेंजेस आले की आता ऑर्केस्ट्रा असतात किंवा सोलो डान्स असतात. तर आपला अनुभव कसा आहे, म्हणजे आपल्याला पारंपरिक आपण ही जी पौराणिक कथा आपण पुढे नेतोय, बरोबर आहे की आपण कॉम्पिटिशन होत आहे की आम्हाला कमी लेखलं जातंय?
नाही, दशावतार ही खूप चांगली कला आहे आणि पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न खूप करतोय आणि पुढे जाते सुद्धा आहे.
हा,
आताचा तर म्हणजे युट्यूब, फेसबुक या माध्यमातून तर भरपूरच झाली आहे आणि एक चांगली कला असल्यामुळे लोक सुद्धा त्याला प्रतिसाद देतात, दाद देतात.
बरोबर, प्रतिसाद देतात.
त्यामुळे असं काय वाटत नाही अयोग्य की बाबा लोक त्याला काहीतरी वाईट बोलतील. करण्यासाठी जे कलाकार आहेत ते चांगला अभ्यास करून, चांगलं वाचन करून ती कला सादर करण्याचा प्रयत्न करतात.
आता हा नोव्हेंबर पासून एप्रिल पर्यंत हा पिरियड असतो. मग बाकीच्या दिवशी आपले कलाकार काय करतात?
दशावतारानंतर एक कला म्हणजे त्यांना गणपती करणं, त्यांची शाळा असायची किंवा एक शेती असायची काही जणांची, म्हणजे शेती करायची.
अच्छा,
दशावतार संपला, मे महिन्याचा एंडिंग झाला की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या काळात गणपती येतात. त्यामुळे गणपतीची काही जण तयारी करतात, काही जण असतात ते आपल्या शेतीची तयारी करतात. आणि आता अशी परिस्थिती झाली आहे की प्रत्येकाकडे गाडी, प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळे जो तो आपलं काही ना काही उदरनिर्वाह करू शकतो. प्रत्येक जण दशावतार करून काही ना काहीतरी पार्ट टाइम जॉब करत.
पार्ट टाइम जॉब करत असतो. बाबी कलिंगण आहे, सुधीर कलिंगण आहे, यांनीही आपली लोककला पुढे नेलीच आहे आणि आपणही नेताच आहे. खूप छान माहिती दिली दादा, खरंच धन्यवाद. आणि हीच लोककला आपली पुढे जावी हीच आमची आशा आहे. Thank you, thank you sir. तर मित्रांनो, आपल्या समोर ना दुसरं पात्र आहे, तर दादांना विचारूया. दादा, तुझं नाव काय आणि आपलं पात्र काय आहे?
माझं नाव मनोज नाना दगडे. मी पाताळ भुवनाचा सम्राट.
अच्छा,
जंबासुरी माझी भूमिका.
चंबासुरी म्हणजे राक्षस अशी दानव. मग आपल्याला यामध्ये देव आणि दानवचं एक नृत्य युद्ध असतं, ते सुद्धा पाहायला मिळेल. हा, अच्छा अच्छा
कथानक वेगळंच. प्रत्येक वेळी देव आणि दानेश्वरांचं हे होतं असं नाही.
अच्छा अच्छा, हा बरोबर बरोबर
ब्रह्मानंद मारून आपल्या तिकडे आणि तो सर्व मला आता माझ्या लग्न करायचं, त्याची मुलगी या मुलीशी मला लग्न करायचं.
बरोबर. अच्छा
म्हणजे नारद सांगितल्याप्रमाणे आपलं
अच्छा, असं असं. अच्छा, तर दादा आपला रोल काय कोणता आहे यामध्ये?
माझा रोल आहे एक कॉमेडी.
कॉमेडीचा. अच्छा,
मी आहोत ना, जीव जीव केलं पाणी दिलं कसं घराकडे परत नागोबा ढोली देतात. सेवा काय कशी
हा, विनोदी पात्र आहे.
विनोदी पात्र मडवळी.
अच्छा,
मडवळ म्हणजे
होणारी वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा, असं पात्र आहे. मग आपले स्क्रिप्ट नसते, त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं ते कळतं कसं काय?
म्हणजे आपण बोलणार तो जो बोलतो ते आपण लक्षात येतो त्याला उत्तर.
अच्छा, म्हणजे एक टायमिंगचा गेम आहे, त्यामध्ये एक सेन्स ऑफ ह्युमर असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, कारण त्याशिवाय होत नाही.
अच्छा अच्छा, त्याशिवाय होऊच नाही यार. Right right right. त्यामध्ये कसं आहे,
आता मी आहे ते मालवणीमध्ये बोलणार आहे.
हा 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 हा, पूर्ण असा गेटअप घेतलेला आहे दादांनी.
काय माझेच कपडे धुवून धुवून माझी ही कमर मोरा गेली आहे, समजलं? बारीक सारीक कामा करूची लागतली घरातली, तर काही काम ना त्याला. हो बापू आता इलो सरळ, पण रोज येणार नाही, रोज त्याचा नागोबा असं ढोलतो.
दशावतार नाटकात म्हणजे काही स्क्रिप्ट वगैरे नसतं, आम्हाला स्टोरी सांगितली जाते, त्यानुसार आम्हाला स्वतःचे डायलॉग स्वतः करायचे.
हा, डायरेक्ट. हा, म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे ऍक्च्युली. म्हणजे यामध्ये एक रिटेकचा प्रश्नच नाहीये, रिटेक नाही, काही नाही, स्क्रिप्ट नाही आहे, काही नाही, आणि वेशभूषा पण आपल्याला स्वतः करायची.
इथे काही एक्सक्यूज नाही,
काय चूक झाली तर मग काही एक्सक्यूज नाही.
सांभाळूनच बोलायला पाहिजे.
अच्छा, आणि यामध्ये आपल्या दशावतारमध्ये आपल्याला जे मानधन मिळतं त्याबद्दल आपण काय म्हणाल, की आपण सॅटिस्फाय आहात की कमी आहे आज?
मानधन आम्हाला त्या हिशोबाने मिळतच नाही. एक आम्ही एक हौस अशा हिशोबाने होतोय, कारण आम्हाला तसं मानधन मिळतच नाही.
हा,
या नाट्य मंडळाला तिथे लोक हे कमी देतात मानधन, त्यामुळे मालक तरी कुठे देतात मानधन.
अच्छा, हा, बरोबर आहे. म्हणजे आजचा जे कॉम्पिटिशन चालू आहे, सोलो डान्स यांना भरपूर मानधन दिलं जातं, त्याप्रमाणे ऍज कम्पेअर टू आपल्या लोककलेला मानधन खूप कमी आहे. हा, अजून एक दादा आपल्या सोबत आहे, तर दादांना विचारूया. तर दादा, आपल्या पात्राचं नाव काय?
राजा देवदत्त.
अच्छा, राजा देवदत्त. वा, आणि खूप सुंदर अशी वेशभूषा आहे दादांची. मात्र तो एकच रोल करतो की डबल रोल पण असतो त्याचा?
कधी कधी भूमिका तेव्हा दोन्ही भूमिका पण कराव्या लागतात.
अच्छा, दोन भूमिका सुद्धा कराव्या लागतात. वा, मग अशा टायमाला मॅनेज कसं करता, म्हणजे टाइम
ते
ऍडजस्ट नाही, एवढा टाइम दिला जातो.
त्यांचा रोल संपणार असेल, शेवटचा असेल, तेव्हा तिथे फिरवलं जातं.
अच्छा अच्छा,
दशावतार हे सहजासहजी साधी गोष्ट नाही, दैवी शक्ती आहे.
बरोबर बरोबर.
त्यावेळी दैवी शक्ती ज्यावेळी निर्माण उभी राहील त्यावेळी ते सादरीकरण होईल.
हा, राईट, सादरीकरण होईल, त्याशिवाय नाही होणार. Right right,
स्क्रिप्टची नाटकं भरपूर कोणी करू शकतो.
बरोबर बरोबर. नाटकामध्ये स्क्रिप्ट असते, चित्रपटामध्ये स्क्रिप्ट असते.
हे आम्ही फक्त वाचन केलेलं आहे. आम्हाला ज्यावेळी स्टेजवर गेल्यानंतर जे आत्मसात होणे परमेश्वराची देण ती रंगदेवता.
हा, वा वा, खूप छान छान. आपण ही कोकणाची लोककला आपण पुढे नेत आहे, त्याबद्दल खरंच तुम्हाला big thumbs up. Thank you, thank you. दादा, तुमचा रोल काय होता?
सोमा मडवळ, मडवळाची भूमिका होती.
अच्छा, काय भूमिका होती? अच्छा, म्हणजे कॉमेडी, विनोदी होता, विनोदी कॅरेक्टर होता.
सगळी दारू उतरार केली. काहीतरी अडकला.
मी काय केलं नाही कुणाचं. खरं सांगते.
पण तुझ्या काय केल्या
नाही.
बाबा काय माणसात
काहीच मला आठवत नाही.
हा? काय विचारलं?
पण मी इथं गोस्वामी हे सुद्धा मला नाही माहीत.
तुझा कोण नाही?
या जगात दयेमायेचं माझं कोणीच नाही. मी एकटीच आहे.
माझा त्या वर्षी
अरे आत्मघातासारखा मार्ग पत्करून रौरवाचा मार्ग स्वीकारण्यासाठी तत्पर होतोय.
शांती धामापर्यंत एक एक पाऊल टाकतोय का? पण साऱ्या भक्तांच्या मुखाने निघणारे मुखोद्गार ओम नमो भगवते वासुदेवाय. तर या धरणीवरती ज्यावेळी अधर्म अत्याचार मातू लागला त्याच वेळी ही धरणी माता गायीच्या रूपात ब्रह्मदेवांना शरण गेली आणि म्हणू लागली की या पृथ्वीवर अधर्म अत्याचार घडतोय. त्याच वेळी ब्रह्मदेव या विष्णूला शरण आले.
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पाहायला मिळते आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे मन पाहताच असं प्रसन्न होतं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात ना, मनातून जय निघतच निघतं. आता हे स्टॉल लागलेले आहेत, आपण आता एक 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 स्टॉल पाहूया. स्टेशनरी आहे ना, स्टेशनरी आहे ना दादा? हे बघा शार्पनर आहे, अँटिक कलेक्शन आहे. हे सगळे आयटम आहे ना, सगळे 10 रुपयाला आहे. हे नोट्स वगैरे लिहिताना हायलाइट करतो ना, ते आहे 20 रुपयाला आहे. हे आहे ना दुर्वा मसाले आणि मालवणचे आहेत, हे कोकण मेवा आहे. माणसाचे गरे कसे?
ते घरे 40 रुपये 100. हो दादा म्हणा.
40 रुपये. वा, अच्छा, ही साधी पेटी आणि ही मसाला पेटी.
मसाला आणि हे हा malvani masala आहे, Sunday masala, मच्छी मसाला, गरम मसाला हवा.
हा बरोबर. malvani masala, Sunday मसाला, मच्छी मसाला. वा, दररोज भाग्यवान विजेत्याला मिळणार फक्त 10 रुपयात पैठणी. हे तांदळाचे लाडू आहेत मित्रांनो, बघू शकता, 5 नग आहे. आणि हे कसे आहेत ताई?
50ला 5 आहे.
50ला 5. आणि आंबा पोळी
ही आंबा पोळी आहे ती 80ला आहे, फणस पोळी आहे ती 70ला आहे.
80ला आहे. अच्छा, फणस पोळी 70ला.
70ला. आपलं हे आहे आपलं खोबऱ्याचं चूर्ण ते 50 रुपयाला 5 आहे.
वा. हा, हे आपले चुनकाप आहे खोबऱ्याचे. हा, राईट राईट, खोबरा वडी.
खोबऱ्यावर
आणि या आंब्याचा हा कसा पल्प?
आंब्याचं पल्प 200 रुपये.
हा 200 रुपये ना?
हां आहे 220, 200ला देईल.
हा बरोबर. अच्छा अच्छा, इथे आलोय, इथे मुखवास आहे.
हे बघा, या ताई आहे आणि हे ताई पण आपल्या कोकणातलेच आहे बघा. तर ताई, काय प्राइस आहे दादा मुखवासची?
50 रुपये 100 ग्राम.
50 रुपये 100 ग्राम. आजकाल हे पण भरपूर चाललेलं आहे, लहान मुलांना बरंच आवडतं.
सवाईचे मसाले आहेत. त्यात वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला मसाले बघायला भेटतात.
अच्छा, सवई.
लसूण चटणी बघायला भेटते, शेंगदाणा चटणी, गार्लिक चटणी, जवस चटणी.
अच्छा, हा,
आणि यांच्यावरती पण ऑफर आहे.
अच्छा अच्छा, हा,
हे एक मसाल्याचं पॅकेट 30ला आहे, पण तुम्हाला ऑफर आहे की 100ला तुम्ही 4 घेऊ शकता.
अच्छा, 100ला 4.
त्यात तुम्ही कोणती वेगवेगळी व्हेरायटी मिक्स करून घेऊ शकता, कोणतीही घेऊ शकता.
वा, म्हणजे कोणतेही घेऊ शकतो. वा, हे कसं आहे?
ते all in one magic massager आहे. ते 2000ला आहे, 1650 रुपये डिस्काउंट करून आहे.
अच्छा, 1650ला मिळेल.
याचे वेगवेगळे अटॅचमेंट दिलेले आहे त्याचे.
हा, अच्छा, हा, वा,
ते पायाच्या टाचा दुखत असतील त्याच्यासाठी आहे, पोट कमी करण्यासाठी आहे. त्यानंतर हे बॅकबोनसाठी आहे, हे फेशियलसाठी आहे, हे केस हेअरसाठी आहे आणि हे एल्बोज आणि जॉईंट जेवढ्यासाठी अटॅचमेंट आहे.
अच्छा अच्छा, वा, म्हणजे फक्त हे अटॅच करायचं.
मोठा आहे, जवळपास 1-1.5 फुटाचं आहे.
हा,
त्याच्यामध्ये पूर्ण मॅग्नेटिक तयार होते हे.
हे बघा, हे दादा आपल्याला दाखवतात बघा. हे बघा, हे हा कोणता आहे?
एल्बोज आणि जॉईंटसाठी जवळ.
एल्बो. अच्छा, एल्बो आणि जॉईंट साठी आहे. ओके, हा नंबर आहे बघा मित्रांनो.
त्यानंतर फोल्डिंग टेबल आहे बघा तिकडे, हाईट ॲडजस्टेबल फोल्डिंग टेबल,
हे बघा, हे वा,
ते 600 रुपये.
700 रुपयाला. आणि हा तर खूप छान आहे.
हा फोल्डिंग टेबल आहे, हाईट ॲडजस्टेबल. याच्यामध्ये 2 लोक लंच करायला, 4 लोक चहा कॉफी प्यायला, इंडोर आउटडोर कुठेही तुम्ही वापरू शकता.
हा, वा, हा लंच करू शकतो. बरोबर बरोबर.
हे बघा,
हो, ऍडजस्ट करू शकता.
स्टेप बाय स्टेप असं हे होतं.
वा, अभ्यास सुद्धा करू शकता.
हा कम्प्युटरसाठी, लॅपटॉपसाठी, स्टडी करण्यासाठी.
हा,
त्याच्यानंतर हे लोक आता हा टीपॉय झाला, 4 लोक इथे चहा कॉफी पिण्यासाठी बसू शकतात.
अरे वा वा, हा पाहुणे आले की चहा वगैरे देण्यासाठी,
त्यानंतर इकडे हे बघा, आता हा खाली बसून तुम्हाला जर रायटिंग स्पीचिंग वगैरे काय करायचं असेल करायचं.
लहान मुलांना जर काही ड्रॉइंग वगैरे करायची असेल त्यासाठी पण. वा,
त्यानंतर हा आता पाट झाला, देवपूजा करण्यासाठी पण म्हणून तुम्ही याचा पाट म्हणून वापरू शकता.
अरे वा वा,
नको असेल तर बेडच्या खाली घालू शकता.
अच्छा, वा,
त्यानंतर तुम्हाला हा आता हा पूर्ण याचा पावडर कोटिंग केलेला आहे, त्यामुळे याचा रंग कलर वगैरे अजिबात जात नाही.
अच्छा,
हे 2800 रुपयाला.
2800 रुपयाला. हा नंबर आहे बघा दादांचा.
हे 60ला एक आहे, 60ला एक, कुठला 100ला 2.
60ला एक, 100ला 2.
त्याचे आहेत, मक्याचे आहेत आणि तांदळाचे आहेत.
अच्छा, हे मक्याचे आणि हे तांदळाचे आहे ना. हा नंबर आहे बघा. ओले काजू कसे आहेत ताई?
100 ग्राम 120 रुपये.
100 ग्राम 120 रुपये. हे बघा, छोटे पॅकेट सुद्धा आहे. आता संक्रांत येते ना, जॅकफ्रूटची भाजी आहे.
हे औषध आहे. तर माझी मुलगी MD doctor आहे, तिने हे स्वतः बनवलेले आहे.
अच्छा अच्छा, वा, अच्छा,
केरळ टाईप मध्ये बनवलेले आहे, जॉईंट पेन बकरीचं दूध टाकून. तिचे आपले 300 रुपये.
300 रुपये.
हा
त्या प्रकारे ना हे बनवले, म्हणजे दादा आपल्याला प्रोसेसही दाखवतात.
हा, ही अशी मेथड प्रमाणे चुलीवर बनवलेले केरळ टाईप मध्ये नॅचरल आहे, केमिकल काही सुद्धा नाही.
वा वा वा, केमिकल नाहीये काही सुद्धा.
अमेझॉन फ्लिपकार्टवर सुद्धा आहे. आतापर्यंत 40,000 बॉटल मी विकलेले आहेत.
अरे
माझे केस आहेत स्वतःचे.
अच्छा, वा. आणि केस बघा, हे बघा, वा, उदाहरण पण दाखवतात दादा.
मी आता तुमच्या समोर बघा, मी
<laughs> हा बघा, हा मित्रांनो हा नंबर आहे साताऱ्याचे.
साऱ्याची कंडिशन.
अच्छा, आणि कसे?
हे 100चे, हा वाला 60ला एक, 100ला दोन.
अच्छा, हा 60ला एक, 100ला दोन आणि हा 100चे.
हा 100.
अच्छा, मोठी साईज आहे. आपल्या मालवणी मेवा हे दुरी बंधूंचं. आणि हे ताई जे आहे ना कुडाळचे आहेत ना, कुडाळचेच ना? हा बघा कुडाळचे आहे. आणि इकडे पण आपल्याला कोकण मेवा पाहायला मिळतो. आणि इकडे सर्वात छान म्हणजे काजू, ओले भाजलेले काजू.
ओले भाजलेले
वा, आणि कसे ते?
स्पेशल मालवणी मसाला पण हे 350 रुपये पाव किलो.
350 रुपये पाव किलो.
स्पेशलवाला घरगुती डंकार कुटलेला आहे.
मालवणी मसाला डंक्यावर कुठल्यालो. वा, 700 रुपये किलो असा.
हे 700 रुपये किलो आहे. 2 किलोपेक्षा जास्त घेतलात ना आम्ही थोडे पैसे कमी पण करू.
हा, डिस्काउंट पण मिळेल. वा, आणि कुळीत पेटी पण आहे, जात्यावर दळलेली आहे.
जात्यावर दळलेले.
अरे वा,
हे 80 रुपये पाव किलो, हे 70 रुपये पाव.
80 रुपये पाव, 70 रुपये पाव किलो. आता खरं ह्याच्यानंतर खरी दवगो बाहेर याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
भाईंदर.
इन्स्टंट टी शर्ट प्रिंट, त्या दादांना बघूया आपण. Customise your photo on T shirt. ते बघा, हे टी शर्टवर म्हणजे फोटो कस्टमाइज करून देतो का?
फोटो वगैरे असं प्रिंट करून देतो आम्ही. आणि या कॅटलॉगमधल्या डिझाईन आहेत या पण प्रिंट करून देतो इन्स्टंट.
अच्छा, असा प्रिंट करून. अच्छा, वा. आणि काय किंमत असेल याची?
या डिझाईन घेतले तर 200 रुपये आणि फोटो 200 रुपये आणि फोटो वगैरे पाहिजे असेल तर 250 रुपये.
ह्या डिझाईन घेतल्या तर 200 रुपये. अच्छा, फोटो जर पाहिजे असेल तर 250. आणि सगळ्या साईज अवेलेबल आहे.
सगळ्या साईज.
वा, म्हणजे हे कॅटलॉग आहे दादांचं. हे बघा, खूप सुंदर असा हे बघा, माझा कोकण जगात भारी. वा, खूप सुंदर आहे बघा. स्वर्ग निसर्ग कोकण, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. वा, खूप छान. देवा काळजी. हे बघा, मी नाही सुधारणार. सुंदर सुंदर. आणि मराठी कोट आहे, भावा आपुलकी, आणि खूप छान आहे बघा, निवांत. बघा, जगा आणि जगू द्या. तू म्हणशील आणि कंटाळा आलाय. वा, <laughs> हे पण छान आहे बे. ती तिथे मी एक लॉजिक लावून बनवलंय प्रवासी. आणि खूप छान छान असे आहे बघा. खूप मोठा आहे कॅटलॉग, म्हणजे मला वाटलं दोन, मला वाटलं कमी असतील, पण खूप मोठं आहे.
हां, 50 डिझाईन असेल, 50-60.
वा, आणि काहीतरी वेगळं आहे. मला ऍक्च्युअली मेन म्हणजे प्राइस एकदम कमी आहे.
हां.
अशा टाईपचे टी शर्ट शो स्टॉपर आहे अट्रॅक्शनसाठी. अच्छा अच्छा.
1595453.
आणि गाव खायचं काय तुझं?
माझं गाव मानगाव.
मानगाव, मानगावचं. अच्छा, सुंदर. आणि व्हाईटच कलर असतो का? व्हाईट.
हां, व्हाईटच आहे, कारण व्हाईटवरती सगळे कलर उठून दिसतात ना.
अच्छा, गड किल्ल्यांचे पण आहे ना महाराजांचा आहे.
हो.
आणि तो भगवा आहे तो लहान मुलांचा आहे का?
नाही, सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे तो. पण भगव्यावरती एक एक सिंगल कलरचीच प्रिंट होते असं, कलर नाही होत.
अच्छा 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 अच्छा. हा, ते महाराजांची दाखवली आहे तीच होणार. Right right. आणि हे पण, हे असे हे पण करतोस का कुर्ते?
कुर्ते पण, हो, कुर्ते पण करतो.
वा, कोळींचं आहे का?
हां, कोळी रुमाल आहे.
है ना, कोळी रुमाल ना. वा, आणि तो कसा?
तो 200 रुपये.
200 रुपये. सुधीर मसाले.
आहे मी इथे आहे.
दादांचं पण कोकणातलं स्टॉल आहे. आणि कोकण महोत्सवात आपल्याला कोकण मेवा पाहायला मिळणारच आहे. लोकरेंचा ना, लोकरेंचा खाजा. आणि हा कसा 50 रुपये ना. डायमंड ज्वेलरी आहे. आणि 120 ला कोणतेही घ्या.
हा, कोणती?
अरे वा, हे खूप छान आहे. हे बघा, मी थोडा झूम करून दाखवतो. फक्त 80 रुपयाला. हे पण 80 रुपये.
छान छान आहे बघा. हे तन्वी फूड्स, इथे पण आपल्याला कोकण मेवाच पाहायला मिळतो. आवळा मावा आहे. हा कसा?
20 रुपये.
20 रुपये. वा, शेंगदाणा कुटाचे.
हा.
आणि हे कसे?
ते 80 रुपये.
80 रुपये. अच्छा, 10 लाडू आहे.
10 लाडू.
बघा, हे सगळे स्टॉल आहे आपण जे कव्हर केले. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपली ही लोककला आहे दशावतार, ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ह्या व्हिडिओला सर्वात जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye. आणि येवा कोकण आपलो जसा येऊकच वया.